मुंबईत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे भैय्याजी जोशी यांनी मराठी भाषेबद्दल वक्तव्य केल्याने विधानसभेत त्याचे मोठे पडसाद उमटले. भैय्याजी जोशी यांनी माफी मागावी अन्यथा सरकारने त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी विरोधकांनी केली आहे. यावर राज्याची अधिकृत भाषा ही मराठी आहे आणि प्रत्येकालाच मराठी येणं आवश्यक असल्याचं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. घाटकोपर येथील एका कार्यक्रमाच्या वेळी त्यावेळी बोलताना मुंबई ही कुठल्याही एका भाषेची नाही, मुंबईच्या अनेक भाषा असून वेगवेगळ्या परिसरामध्ये विविध भाषा बोलल्या जातात. जसं की घाटकोपरची भाषा ही गुजराती आहे, तर गिरगाव येथे हिंदी बोलणारे कमी लोक आहेत, तिथे मराठी भाषा बोलणारे लोक जास्त आढळतील. जोशी यांच्या या वक्तव्यावर विरोधकांनी विधानसभेत आवाज उठवत आपली मागणी केलेली आहे की जोशी यांनी माफी मागावी अन्यथा त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली आहे. यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. नेमकं या सगळ्या प्रकारावर किंवा या प्रकरणावर बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे काय म्हणाले आणि त्यांनी काय प्रतिक्रिया दिली जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. भैय्याजी जोशी यांचं वक्तव्य मी ऐकलेलं नाही, ते पूर्णपणे ऐकून माहिती घेऊन या विषयावर नक्कीच बोलन. पण सरकारची भूमिका पक्की असून मुंबई, महाराष्ट्र आणि महाराष्ट्र शासनाची भाषा ही मराठीच आहे. महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येकाने मराठी शिकलं पाहिजे, त्याला मराठी बोलता आलंच पाहिजे. त्यासोबतच माझ्या या वक्तव्यात भैय्याजी जोशी यांचं काही दुमत असेल असं मला वाटत नाही. इतर कोणत्याही भाषेचा अपमान कोणी करणार नाही आणि करू पण नाही. सर्व भाषांचा सन्मान राखणं ही आपली संस्कृती आहे. जो स्वतःच्या भाषेवर प्रेम करतो तो दुसऱ्याच्या भाषेवर सुद्धा प्रेम करू शकतो. म्हणूनच शासनाची भूमिका ही पक्की असून शासनाची भूमिका ही मराठी असल्याचं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. भैय्याजी जोशी यांच्या या वक्तव्यावरून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे नेते आणि खासदार संजय राऊत आणि आदित्य ठाकरे यांनी आक्रमक भूमिका घेतली. घाटकोपरची भाषा ही गुजराती आहे या भैय्याजी जोशी यांच्या वक्तव्यावरून कळलं असेल की बुलेट ट्रेन भाजप का करत आहे आणि नेमकं कोणासाठी.
त्यांना का करायची आहे बुलेट ट्रेनचा प्लॅन जो आहे तो आत्ता कळला. मुंबई आणि महाराष्ट्राची भाषा ही मराठीच आहे हे सुरेश उर्फ भैय्याजी जोशी यांनी जाणून घ्यावं आणि या वक्तव्यासाठी त्यांनी माफी मागावी, अन्यथा अबू आझमी, कोरटकर, सोलापूरकर यांच्यासोबत जोशी यांच्यावरही कारवाई करावी, अन्यथा आम्हाला तीव्र आंदोलन करावं लागेल असा इशारा आदित्य ठाकरे यांनी दिलेला आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.